मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी उकडीचे मोदक. चला तर मग बघूया त्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती. सगळ्यात आधी मी इथे ओलं खोबरं घेतलं आहे, त्यानंतर गूळ घेतला आहे, सुंठ, जायफळ, खसखस आणि ड्रायफ्रूट्स घेतलेत. आता सगळ्यात आधी आपण खोबरं मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. खोबरं तुम्ही किसूनही घेऊ शकता किंवा तुकडे करून मिक्सरला बारीक केलं तरी देखील चालेल. जर किसून घेतलं तरी देखील ते मिक्सरला एकदा बारीक करा, जेणेकरून त्याचं रवाळ स्ट्रक्चर येतं, ते मोदकामध्ये खायला खूप छान लागतं. आता आपण इथे खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस थोडीशी मी भाजून घेते. खसखस आपल्याला अगदी हलकीशी खमंग होईपर्यंत भाजायची आहे, जास्त भाजायची नाही. जर जास्त भाजली गेली तर त्याचा कडवट चव आपल्या मोदकाला लागेल. चला, आपली खसखस भाजली गेली, आता हे आपण काढून घेऊयात. आणि सारण बनवण्यासाठी कढईमध्ये सगळ्यात आधी मी दोन चमचे तूप घालते. तुपामुळे सारणाला खूप छान अशी चव येते आणि वासही येतो. आता याच्यावरती आपण आपल्या खोबऱ्याचा खिस घालून घेऊयात. खोबरं हे बारीक करत असताना नेहमी गॅ मिक्सर कमी जास्त कमी जास्त करत करा, जेणेकरून त्याचा रवाळ स्ट्रक्चर यायला मदत होईल. जर तुम्ही एकसारखंच मिक्सरचं बटन ठेवलं तर अगदी पेस्ट होऊन जाईल खोबऱ्याची. अशा पद्धतीने. चला आता याच्यामध्ये आपण गूळ घालूयात. दोन वाटी खोबऱ्याच्या किससाठी एक वाटी गूळ या प्रमाणामध्ये मी गूळ घेतले. या प्रमाणामध्ये जर तुम्ही घेतलं तर अगदी परफेक्ट अशी गोडी येते. गूळ आणि खोबरं आपल्याला छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण दीड चमचा आपली जी खसखस भाजून ठेवली होती ती घ्यायची आहे. खसखस थोडीशी मिक्सरला बारीक करून घेतली तरी देखील चालेल. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचे. गूळ आपला पूर्ण विरघळला की याच्यामध्ये अर्धी वाटी दूध घालायचे. दुधामुळे या सारणाला खूप छान अशी चव येते आणि एक ओलसरपणा यायला देखील मदत होते आणि या दुधामुळे मोदकाला छान अशी चव येते. चला हे छान परतवून घेते मी. एक पाच मिनटं खमंग असा वास येईपर्यंत परतवून घ्यायचे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये जायफळ किसणार आहोत. तुम्ही सुंठ आणि जायफळची पूड घातली तरी देखील चालेल. मी इथे फ्रेश चव यावी म्हणून सुंठ डायरेक्ट किसून घेते आणि जायफळही किसून घेते अशा पद्धतीने. चला आता ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. भरपूर असे काजू बदाम तुम्ही घालू शकता. लहान मुलं असतील तर काजू बदाम पिस्ता तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही याच्यामध्ये घाला, त्या निमित्ताने त्यांच्या पोटामध्ये देखील जाईल. आता एक मोठ्या गॅसवर तुम्ही पाच मिनटं हे छान खमंग असं परतून घेतले कलर बदलेपर्यंत. कलरही छान आला आहे आपल्या सारणाला. आता गॅस बंद करणार आहोत आणि हे सारण ताटलीमध्ये काढून छान थंड करून घेऊयात. चला आपलं सारण तयार झालं आहे. आता मोदकाची पारी बनवण्यासाठी पीठ मळून घेऊयात. पीठ मळण्यासाठी इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातले आणि याचे मऊसूद असा गोळा तयार करून घ्यायचा. थोडं थोडं पाणी घालत याचा मऊसूद असा गोळा तयार करते.
गव्हाच्या पिठामध्ये एक चमचा रवा घातला तरी देखील चालेल, त्यामुळेही म-, मोदकाची पारी खूप छान होते. पण मी आत्ता घातला नाही आहे, फक्त गव्हाच्या पिठाचीच पारी तयार केली आहे. एक दहा मिनटं पीठ भिजले, दहा मिनटानंतर या पिठाला आपण छान मळून मळून घेणार आहोत, जेणेकरून पा-, बाहेरची पारी आपली मऊ लुसलुशीत अशी तयार होईल. आता याचा एक मोठा उंडा तोडून घ्यायचा आणि याची मोठी अशी एक पोळी लाटून घेणार आहोत. छोटे छोटे गोळ्या बनवून जरी तुम्ही त्याचे मोदक तयार केले तरी देखील चालेल, पण अगदी झटपट होण्यासाठी मी एक, एकच मोठी पोळी लाटून घेते. अशा पद्धतीने पिठी लावत लावत त्याला एक सारखी अशी लाटून घ्यायची. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम अशी ही लाटायची आणि एका वाटीच्या साह्याने अशा पद्धतीने गोल तयार करून घ्यायचे. त्याच्यावरती मधोमध भरपूर असं सारण ठेवायचं. मोदकामध्ये सारण जर जास्त असेल तर तो खायलाही चवदार लागतो. चला त्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या, एकावरती एक अशा प्लेट्स करत जायचं अशा पद्धतीने आणि मोदक आपल्या जवळजवळ आणत जायचा आणि याचं टोक काढून घ्यायचं. आता अशा पद्धतीने छान सुबक अशा कळ्या तयार होतात आणि छोटंसं वरती नाक काढायचं, जेणेकरून मोदक आपला खूप आकर्षक दिसतो. चला अशा पद्धतीने मी सगळे मोदक तयार करून घेतलेत. आपले मोदक तयार होत होते तोपर्यंत मी एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी अगदी दणदणीत पाण्याला उकळी आली की मग आपण चाळणीवरती मोदक ठेवायचे. थंड पाणी असताना त्याच्यावर मोदक ठेवून गॅस चालू करायचा नाही. कधीही तुम्ही कोणताही पदार्थ उकळवत असाल त्यावेळेला पाणी आधी उकळून घ्यायचं आणि त्यानंतरच पदार्थ उकडवायला ठेवायचा. चला एक पंधरा मिनटं मी छान मोदक इथे उकडवून घेतले. आता आपण हे काढून घेऊयात. हाताला चिटक चिटकतंय का ते बघायचं. जर हाताला मोदक चिकटला नाही तर समजायचं की तो शिजला गेला आहे. तुम्ही बघू शकताय खालच्या बाजूनेही मोदक आपला अजिबात चिकटला नाही आहे. चाळणीला थोडंसं तेल लावूनही घेतलं होतं, त्यामुळे मोदक आपले निघायला अगदी सोपे जात आहे. सहज असं मोदक निघतोय. चला तर आपले इथे चविष्ट असे मऊ लुसलुशीत मोदक तयार झालेत. चला या पद्धतीने नक्की तुम्ही मोदक करून बघा आणि ते कसे वाटतात हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशा छान सुटसुटीत आणि सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.